Global Marathi news channel मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. जामखेड दिनांक चोवीस तालुक्यातील खडकत बंधाऱ्याच्या कामासंदर्भात सोमवारी मंत्रालयात तातडीची बैठक घेऊन महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याची ग्वाही जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे खडकत बंधारा पाण्याच्या फुगवट्यामुळे वाहून गेला. या बंधाऱ्याची पाहणी मंत्री विखे पाटील यांच्यासह आमदार सुरेश धस, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, कुकडी प्रकल्पाच्या अधीक्षक अभियंता श्रीमती अहिरराव यांच्यासह महसूल, जलसंपदा आणि जलसंधारण विभागाचे अधिकारी उपस्थित होते. अतिवृष्टीने नदीपात्रात पाण्याचा विसर्ग करावा लागला. क्षमतेपेक्षा जादा पाणी साठा झाल्याने खडकत क्रमांक एक कोल्हापुरी बंधाऱ्यालगतचा मातीचा भराव वाहून गेला. मंत्री विखे पाटील यांनी आजच्या पाहणी दौऱ्यात या बंधाऱ्याच्या दरवाजांची दुरुस्ती तसेच मातीचा भराव यांत्रिकी विभागामार्फत पूर्ववत करण्याच्या सूचना जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या. तालुक्यातील धनेवाडी मोहरी येथील बंधाऱ्याच्या झालेल्या नुकसानीची पाहणी मंत्री विखे पाटील यांनी सायंकाळी उशिरापर्यंत केली. ठिकठिकाणी शेतकऱ्यांशी त्यांनी संवाद साधला. पंचनामे करताना हलगर्जीपणा करू नका, पाण्यामुळे शेतात जाऊन पंचनामे करणे शक्य नाही, त्यासाठी ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर करा, यासाठी जिल्हा नियोजन समितीतून निधी उपलब्ध करून देण्याची तयारी असल्याचे त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितले.